गोरेवाडीत अज्ञात टवाळखोर समाजकंटकांकडून गाड्यांची तोडफोड. नाशिक रोड येथील गोरेवाडी परिसरात 2 मार्चच्या मध्यरात्रीला दूध व्यवसाय करणारे विनोद अनंत गायकवाड, वय वर्ष 45, राहणार महेश्वर अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 12, गोरेवाडी यांच्या तक्रारीवरून त्यांच्या मालकीच्या असलेल्या चारचाकी झायलो गाडीला आणि टाटा छोटा हत्ती या दोन्ही वाहनांची काही समाजकंटक टवाळखोरांकडून तोडफोड करून परिसरात दहशत पसरविण्याचं काम काही मद्यपींकडून होत असल्यानं, परिसरात दहशत माजविण्याचं काम काही गुंड प्रवृत्तीचे लोक करत असल्यानं पोलिसांनी त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी संतप्त प्रतिक्रिया तक्रारदार विनोद गायकवाड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली आहे. टवाळखोरांवर त्वरित नाशिक रोड पोलिसांनी कठोर कारवाई करावी, तसेच गोरेवाडी परिसरात स्थानिक पोलीस चौकी देऊन रात्रीची गस्त पोलिसांनी वाढवावी, जेणेकरून या टवाळखोरांना पोलिसांचा वचक राहील अशी भावना स्थानिक नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्ते किरण लोखंडे यांनी व्यक्त केली आहे.
आज गोरेवाडी परिसरातील एक व्यावसायिक म्हणून जे गोरेवाडीमध्ये आहेत असे विनोदजी गायकवाड यांचा दुधाचा व्यवसाय आहे आणि गोरेवाडीमध्ये काल रात्री अतिशय निंदनीय अशी घटना घडली की हा छोटा व्यावसायिक असताना यांच्या व्यवसायासाठी असणाऱ्या गाड्यांवरती रात्री अज्ञात तरुणांनी किंवा गुंडांनी हल्ला केला. रात्रीचा अंधाराची वेळ साधत त्या ठिकाणी त्यांच्या असलेल्या व्यवसायाच्यासाठी वापरण्यात आलेल्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांच्या काचा फोडून गाड्यांवरती काही शस्त्रांनी वार करून त्या गाड्या फोडण्यात आल्या. तर या घटनेचा संपूर्ण गोरेवाडी परिसराच्या वतीनं आम्ही निषेध नोंदवतो, परंतु झालेल्या प्रकाराची दखल नाशिक रोड पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. कारण अशी गुन्हे जर सातत्याने घडत राहिले तर निश्चितच गुंडगिरीला आळा बसणार नाही आणि वाईट घटनेला प्रोत्साहन दिल्यासारखं होईल. म्हणून आम्ही समस्त नागरिकांच्या वतीनं पोलीस प्रशासनाला विनंती करतो की या घटनेतील जे जे गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारांवरती निश्चितच कारवाई झाली पाहिजे. कारण गोरेवाडी परिसर हा एकेकाळी सेन्सिटिव्ह भाग म्हणून पोलीस स्टेशनमध्ये नोंद आहे, परंतु गेल्या 10-15 वर्षामध्ये या गोरेवाडी परिसरामध्ये अतिशय चांगली सुव्यवस्था, निंदा नालस्ती होईल असे काही प्रकार घडत नाही किंवा अनुचित प्रकार घडत नाही. आणि आता कुठेतरी ती सुरुवात झालेली आहे. गेली 1-2 महिन्यांपासून असे छोटे मोठे छोट्या मोठ्या कारवाया गुंडांकडनं होत राहतात, तरी पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करतो की गोरेवाडी हा परिसर अतिशय नाशिक जिल्ह्यातील जुना आणि सर्वसामान्यांचा परिसर असून या ठिकाणी कायदा सुव्यवस्था व्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने CCTV कॅमेरेज बसवावे किंवा पोलीस स्टेशनची या ठिकाणी निर्मिती करावी, पोलिसांची गस्त वाढवावी, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही, अशी आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
मी विनोद गायकवाड. काल रात्री माझ्या दोन गाड्यांचं नुकसान केलं काही अज्ञात व्यक्तींनी. म्हणजे इथले स्थानिक इथेच बसतात ते पोरं. एक झायलो गाडी आहे, तिच्यावर तलवारीने वार केले, कोयत्याने वार केलेले आहे. आणि एक गाडी छोटा हत्ती आहे, तिच्यावरती दगड मारलेला आहे. एक आल्टो आहे, आल्टोवरती दगड टाकलेला आहे त्यांनी. आणि असं त्यांची दहशत अशी जोरात चालू आहे का त्यांना कोणी बोललं तरी ते डायरेक्ट कोयते काढतात, काही बोललं तरी. तर पोलिसांची इकडे दहशत नसल्यामुळं त्यांचं एकदम फावलेलं आहे. तर कृपा करून पोलिसांनी यांच्यावर कडक कारवाई करावी, रात्रीची गस्त घालावी आणि नाही केलं तर अन्यथा आम्ही सर्व महिला मंडळ घेऊन पोलीस आयुक्तावर जाऊन उपोषणाला बसू किंवा निदर्शनं करू. एवढंच. कृपा करून सगळ्यांनी याच्याकडे लक्ष द्या.
माझ्या मुलाच्या गाड्यांची तोडफोड केली रात्री. इकडं सगळे आमच्या जिन्यामध्ये बिल्डिंग खाली आखे दारुडे मुलं बसता, दारू पिता, आले गेल्याला तकलीफ देता. तरी आम्ही काही म्हणते नाही, त्यांचा ना आमचा काही संबंध नाही. इडलेच बिल्डिंगचा एक मुलगा आहे आणि त्या बाहेरचे मुलं आहे, त्यांनी रात्री माझ्या घराला हे केली, दुकानाला दोन गाड्या माझ्या फोडल्या. मी एकटी म्हातारा माणूस दुकानात बसते. माझ्या मुलाच्या काय केसाला धक्का लावला तर मी पहा मग डिपार्टमेंटमध्ये मी काय करीन. हा, तिकडे येऊनच मी जीव देईन. हा, माझा एकच मुलगा आहे बरं. मी साहेबांना हात जोडून विनंती करून सांगते, माझा एक मुलगा वारलेला आहे. आमचं जीवन सगळं म्हातारपण माझ्या मुलाच्या जीवावर आहे.